नमस्कार, आपण बघत आहात V news twenty four. नशेखोर, हुल्लडबाज, गुंड प्रवृत्ती न बसला आळा, दादागिरीचा अंत, सामान्य माणसांमध्ये आनंदाचे वातावरण. छत्रपती संभाजी नगर प्रतिनिधी. छत्रपती संभाजीनगरमध्ये रामनगर, विठ्ठलनगर, शाहूनगर, रमानगर, प्रकाशनगर या नगरामध्ये नशेखोर, हुल्लडबाज, टवाळखोर आणि अवैध धंदे सर्रास सुरू आहे आणि याच्यामुळे सामान्य माणसांना, छोट्या छोट्या व्यावसायिकांना, महिलांना, मुलींना खूप त्रास होत आहे. या नगरामध्ये आजूबाजूला शाळांचे प्रमाण सुद्धा खूप जास्त आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना या गोष्टीचा खूप त्रास होत आहे. या गोष्टीचा विचार करून कोणीही बोलण्याची हिंमत करत नव्हता, परंतु सुभाष पांढभरे, सचिन वाघ आणि त्यांच्या टीमने हिंमत दाखवली आणि आमरण उपोषण करून हे यश मिळविले आणि या गुंड प्रवृत्तीला आळा बसवला. ही फार आनंदाची बातमी आहे. खासदार काळेसाहेब यांनी या ठिकाणी भेट देऊन गुंड प्रवृत्तीचा आणि अवैध धंद्याचा निषेध केला आणि पोलीस चौकीचे भूमिपूजन केले आणि नागरिकांना आवाहन केले की आता तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही आणि कुठल्याही अवैध धंद्याला आमच्या राजकारण्यांचा सपोर्ट नाही, असे स्पष्ट सांगितले. राजगुरू ए के यांची report, V news twenty four, Chhatrapati Sambhajinagar.